माननीय अध्यक्ष महोदय, पहिल्यांदा तर माननीय नितीन राऊत साहेबांच्याही मी लक्षात आणून देतो की राज्य सरकारने गेल्या काळामध्ये, म्हणजे ज्यावेळी माननीय शिंदेसाहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेस आम्ही घोषणा केली होती पंच्याहत्तर हजार पदभरती करण्याची. मला सांगताना आनंद वाटतो की आम्ही एक लाखपेक्षा जास्त पदांची भरती केलेली आहे, एक लाखपेक्षा जास्त. त्यामुळे हे सरकार पदभरतीच्या संदर्भात कुठेही त्या ठिकाणी मागे पुढे पाहत नाही. मुळामध्ये आपण तीन प्रश्न या ठिकाणी उपस्थित केलेले आहेत. तर मी आपल्याला सांगू इच्छितो की आजच्या परिस्थितीमध्ये जी काही या ठिकाणी आदिवासी समाजाकरता राखीव असलेल्या पदांवर गैर आदिवासी किंवा ज्यांच्याकडे वैधता प्रमाणपत्र नाही असे कार्यरत असलेले जे लोक आहेत त्यांची संख्या सहा हजार आठशे साठ आहे. पण या सहा हजार आठशे साठला आता आपण अधिसंख्य पदांवर नेमलेलं आहे आणि आदिवासींचं पद मोकळं केलेलं आहे. अधिसंख्य म्हणजे ॲडिशन, म्हणजे जी पद नसतं, एक मिरर पद तयार करतो आपण आणि ते त्या व्यक्तीचं कार्यकाळ संपल्यावर ते पद संपतं, त्यामुळे ते अधिसंख्य पदांवर त्यांना नेलं. ओरिजिनल पद हे आपण मोकळं केलं. या मोकळ्या केलेल्या सहा हजार आठशे साठ पैकी एक हजार तीनशे त्रेचाळीस एवढी पदं.